सकाळची सुंदर सुरुवात आपल्या तुळशी आईपासून चालू झालेली आहे. तर देवपूजा झाली. आज नाथ जयंती, सर्वांना नाथ जयंतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर रांगोळी वगैरे सगळं काढून झालेलं आहे आणि सकाळचं वातावरण अगदी गारेगार असं आहे. तर अगदी फ्रेश पण वाटते, कारण की आज भैरवनाथाची जयंती म्हटल्यानंतर खूप छान अशी देवाला आंघोळ घालून फुलांनी छान सजावट केलेली आहे. फुलं आणखीन छान उमलायची आहे. आणि आज उपवास असतो ना, तर जसं आपलं कृष्ण जन्माष्टमी असतो ना, सेम त्याच पद्धतीचं आपला दिवसभर उपवास असतो. काल जे तुरीचे दाणे आणलेले ते सोलून घेतलेले, हे बघा छान पकायला आलेले आहेत असे आपले दाणे, खूप ठसठशीत. म्हटलं आज चला तुमच्याशी शेअर करावं ह्याची भाजी कशी करायची. तर आई म्हणाले की मी तुला देते तव्यावरती भाजून. तर हे बघा, एक चमचा तेल घालायचं खायचं आणि एकसारखं आपलं जसं आपण सांडगं वगैरे भाजून घेतो का नाही, सेम त्याच पद्धतीचं खालून वरून छान भाजून घ्यायचं, जेणेकरून कच्चेपणा येणार नाही. हे बघा अशा पद्धतीनं आईनं भाजलेलं आहे. बारीक कांदा चिरलेला आहे, टोमॅटो, लसूण, खोबरं, आल्याची पेस्ट आणि कढीपत्ता. आणि मी गॅसवरतीच तडका मारून चुलीवरती परत ठेवणार आहे. चुलीवरती आपलं भात शिजायला ठेवलंय ना मी. तेल, जिरे मोहरी तडतडले की कढीपत्ता, त्याच्यानंतर कांदा घातले, टोमॅटो घातले. टोमॅटो कांदा छान परतल्यानंतर ना त्याच्यामध्येच मी सगळे मसाले घालून घेणार आहे. थोडासा कांदा टोमॅटो मी भाताला ठेवलेला आहे, मला भाताला परतायचं पण होतं ना. तर हे बघा छान अशा पद्धतीनं परतून घेणार. परतून घेतल्यानंतर तुरीचे जे शेंगा होते जे आपण भाजलेलं होतं का, तुम्ही खलबत्त्यामध्ये अबडधोबड सुद्धा कांडू शकता किंवा मिक्सरमध्ये. मी मिक्सरमध्ये अबडधोबड कांडून घेतलेले. अबडधोबड कांडून घेतलं की खूप छान लागतं. तर तुम्ही शिजवून सुद्धा करू शकता, जसं आपण मटके शिजवून करतो, पण आम्हाला ह्या पद्धतीचं आवडते. तर हे बघा घरचा काळा मसाला, परत हळद, मीठ, धना पावडर, परत आपला गरम मसाला घालून घेतलेला आहे आणि आपलं लसूण, खोबरं आणि आलं एकसारखं हे पण छान परतून घ्यायचं. आणि आपल्या भाजीला ना तरी येण्यासाठी मी नेहमी काय करत असते, तर थोडंसं पाणी घालून घेते आणि हे मसाला पूर्ण छान शिजून द्यायचं, जेणेकरून तेल सुटोस्तर तरी बरं का. हे बघा अशा पद्धतीनं तेल सुटलं का मग त्याच्यामध्ये हे तूर दाण्याचं जे कूट आहे ते मी याच्यामध्ये मिक्स करणार नाही. जास्त बारीक पण नाही, जास्त मोठं पण नाही, अशा पद्धतीचं. आणि तुम्ही जर अख्खे जर ठेवलात तर शिजायला पण खूप वेळ लागतो आणि आमटी पण मिसळून येत नाही. तर ह्याच्यामध्ये थोडंसं शेंगदाण्याचं कूट घातले आणि शेगडीवरती बाहेर आणून ठेवले. हे बघा किती छान अशा पद्धतीनं मी ही तूरदाण्याची मी रस्सा भाजी करते. तुम्ही सुद्धा करू शकता. तर खायला पण इतकी टेस्टी लागते, भाकरीसोबत चुरून तर एकच नंबर. इथं आमच्या चपात्याची पण तयारी चालू आहे, सकाळची कामाची गडबड.
नमस्ते परत एकदा सगळ्यांना, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. घरातली सगळी कामं आवरली, सकाळचे वाजले 10. किचन आवरता आवरता बघा हातातनं तुपाचा डबाच पडला. तर आई भरून घेतल्या तूप सगळं, तर अंगावर पडता पडता वाचला तुपाचा डब्बा सकाळ सकाळी थंडीत. आणि हे आलेत. तर आज कालभैरवनाथ जयंती. नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज कालभैरवनाथ जयंती म्हणजे आम्ही नाथ जयंती म्हणतो. तर आपल्या गावात खूप मोठं सिद्धनाथ मंदिर आहे, ग्रामदैवत आहे आमचं. तर आज खूप छान सकाळी असंही दररोज 5 ते 6 बघा भोपाळीचे गाणे असतात सकाळ सकाळी, दुपारती असते सकाळी, त्या दुपारतीच्या आवाजाने खरं जाग येते. तर आज जयंती आहे म्हटल्यानंतर दिवसभर आपलं रेडिओ चालू असतो, देवांची गाणी, त्यामुळे इतकं मन प्रसन्न होतं. आणि सगळ्या संध्याकाळी ना अगदी बघण्यासारखं असतं, अगदी विद्युत रोषणाई, जसं यात्रेचं स्वरूप असतं ना सेम. आणि जे परगावचे असतात ते सगळी लोक आज दर्शनासाठी येतात. तर हे पण आज लवकर आलेत, ह्यांना म्हटलं पटकन या, आंघोळ वगैरे करा. तसं बघायला गेलं तर दरवर्षी मी खूप झालं 6 ते 7 वाजता सकाळ सकाळी पहाटे म्हणजे 6 ते 7 वाजता दर्शन घेऊन येत असते. पण ह्यांनाही काम होतं, म्हटलं चला ह्यांची पण आंघोळ झाली नव्हती, तर आता जाऊया. तर तयार झाले मी, जाऊन देवाचं छान दर्शन घेते आणि तुम्हालाही घडवते आमच्या नाथबाबाचं दर्शन. तर चहा ठेवलाय सगळ्यांसाठी, उपवास आहे आज माझा, यांचा असतो. तर जेव्हा माझं लग्न झालं होतं ना त्यावेळेस मला नाथ जयंती म्हणजे काही माहीत नव्हतं, अण्णा माहीतच नाही ती उपवासच केली, तू नाथ जयंती केली नाहीस. <laughs> ते अजून सुद्धा ते अण्णांचा डोळा आणि चेहरा आठवते. तर नाथ जयंती आलं की मला अण्णांची आठवण येते म्हणजे येतेच. त्यामुळे मी तेव्हापासून नाथ जयंती म्हणजे उपवास धरलाय. जसं गोकुळाष्टमीचा आपण उपवास धरतो ना सेम त्याच पद्धतीचं संध्याकाळी आपलं पाळणा वगैरे असतो, भजन कीर्तन असतं मंदिरात. तर चला छान असं स्वयंपाक पण आवरलाय, चहा ठेवलाय, चहा पितो. तू येणारच ना? परीचा लुक दाखवते, लय भारी तयार झाले परी. हे बघा छान छान तयार झाले. <laughs> परीचं सईचं आज धुतलंय डोकं, लागली ती मागं उपवास करायला पण नको म्हटलं तिला. तर आई बसलेत बघा तिथं चहासाठी. कालचं मिरच्या वगैरे जे होते ते बाजूला काढून ठेवलं. लाल मिरच्यामध्ये हिरव्या मिरच्या मिक्स होते ना, त्यातले हिरव्या हिरव्या आईने सगळं काढून आणले आणि वरती जाऊन आम्ही पसरून आलोय आपलं कालच्या मिरच्या. चला चहा पण उकळले, त्यात घालायचं दूध. चला आई संध्याकाळी जातो म्हणते त्या, आम्ही चाललो. व्यासनं लावतेस की संध्याकाळी नाही? चला पुढं हो सई.
मंदिरात जेव्हा गेले ना इतकं भारी वाटत होतं. सकाळचं जे कामाचं शीन होता ते सगळं उतरून निघाला. हे बघा छोटे छोटेच आहेत पोरं, तर सगळे सजावटीच्या कामाला लागलेले आहेत. तर जास्त मोठे पण नाही छोटे पण नाहीत, पण किती त्यांचा उत्साह बघा. तोरणं वगैरे लावायचं चालू आहे. जास्तीचं काय आणखीन सजावट झालेलं नव्हतं, तर सुरुवातीला झालेलं होतं चालू. तर बघा आज एकतर मतदानाचा निकाल होता, तर बरेच गावात लोक नव्हते. जे शेतकरी वगैरे आहे ज्यांना कामं महत्त्वाची आहे, जसं की बघा ते गेलेत कामाला, जसं की बघा दारे वगैरे धरायचं असेल तर धरावंच लागतंय.
तर बघा, जी मोठे असतात मग तिला ती नव्हती, लहानांचं का होईना काम चालू आहे आणि खूप छान असं मंदिर सजावटीचं काम चालू आहे. बऱ्याच जणांचं कुलदैवत आहे बरं का सिद्धनाथ, तर कुणाचं ग्रामदैवत आहे. बऱ्याच मंदिरात सिद्धनाथ म्हणजे बऱ्याच गावामध्ये मंदिर आहेत सिद्धनाथाचे. छान वाटते असे काही कार्यक्रम वगैरे असेल देवाचे. जसं की बघा, चैत्र महिन्यात आमचा खूप मोठा उत्साह असतो यात्रा सिद्धनाथाचं आणि जन्माष्टमी खूप मोठी असते. जसं की बघा, आपण दसऱ्याला वगैरे पूर्ण घरदार झाडझूड करतो, स्वच्छ धुतो, मगच नंतर ना आपण देव बसवतो. तशाच प्रकारे बघा, तर अष्टमीच्या अगोदर म्हणजे आपलं जन्माष्टमीच्या अगोदर आजचं कालभैरवनाथ जयंतीच्या आधी 2 दिवस आधी मंदिर वगैरे स्वच्छ धुतलं जातं. असं काही नाही की गुरुवानी धुवावं, ज्याला सेवा करायची असतं कोणी येऊन मदत करतं, स्वच्छता पूर्ण करतं. मग त्याच्यानंतर लायटिंग वगैरे जबरदस्त लायटिंग बसवलं गेलेलं असते. तर सगळी तयारी करतात. जसं की बघा, आता हे फुलांची जे तोरणे वगैरे आहेत, कोणी एकाने दिलेलं नसतं का किंवा कोणी विकत आणत नसतं, ज्याची त्याची इच्छा असते का ते एकदमच आणून देतात. कोण तोरणच बनवून देतं तर कोण फुलंच आणून देतं. तर सगळ्यांचं मदत कार्य असतं देवासाठी. तर हे बघा, बच्चे कंपनीचं चालू आहे आपलं सजावट करायचं, कारण की संध्याकाळी बरीच असे लोक येतात, दूरदूरचे परगावचे लोक. दिवसभर तर रेलचाल असते दर्शनासाठी, पण संध्याकाळी सुद्धा येतात, कारण की संध्याकाळी खूप महत्त्वाचं म्हणजे असं कार्यक्रम असतो ना, पाळणा वगैरे नाथबाबाचं घातलेला असतो. तर प्रत्येकाला जे जे छोटे छोटे असे देव आहेत ना मंदिरात, तर त्याचं त्याला वाटून दिलेलं आहे. आणि आमच्या गावात अशी एक पद्धत आहे बरं का, तर दरवर्षी गुरव बदलला जातो आणि त्यात म्हणजे आत म्हणजे ह्या गुरुवाला जर ह्या वर्षी साल दिलं तर ह्याच गुरुवाला 10 वर्षांनी साल येतं. तर ही एक परंपरा खूप छान आहे, सगळ्यांना चान्स मिळतो. हे बघा, रांगोळी सुद्धा अगदी सुरेख अशी काढलेली आहे. ही पण रांगोळी ज्याला आवड आहे त्याने येऊन काढलेली आहे. तोरण पण अगदी मस्त, इतकं छान सुगंध मंदिरात येत होता, तुम्हाला सांगू का. धूपधुपांचा तर येतच होता, पण शेवंती परत आपले हे झेंडूचे फुले वेगवेगळ्या जातीचे होते.
आले आले आजीला <laughs> गुलाल आणलाय पोरीने. <laughs> छान सजवा लागले ते आई.
आजी, तुझ्यासाठी एका कागदात गुलाल आणला.
<laughs> छान छान. हे बघा, परीला थोडंसं ड्रॉइंग काढायचं आहे मळ्यातलं. मग परीसोबत आजी सई सगळेच चालेत. किती का अर्ध्या तासात होईल का? मोबाईल तुमचा असू दे की, तुमचा तुमचा आई. <laughs> ड्रॉइंग करण्यासाठी बाबा घेऊन चाललेत लेकीला आणि ह्यांना मोटर पण चालू करायचं आहे. बाय, येते अर्धा तासात. <laughs> खूप छान असं दर्शन झालं. दर्शन मनासारखं झालं की सगळ्या गोष्टी छान वाटतात, दिवस अगदी मस्त जातो. संध्याकाळची तुम्हाला मी दाखवते की गर्दी, मी संध्याकाळी जाणारच आहे, तर तुम्हाला पाय ठेवायला जागा मिळणार नाही, इतकी जबरदस्त गर्दी असते. तर चला, अर्धा तासात येते आई. तर माझा यांचा उपवास आहे ना, तर सकाळी साबुदाणा असं भिजायला घातलाय, उपवास असतो आमचा. सईपरी पण खातात.
तर त्यांना नको म्हटलं उपवास करायला, मी देते तुम्हाला खिचडी. तर चला खिचडी करून घेते आणि तोपर्यंत आई पण येते. बघा खिचडी पण बनवायचं चालू आहे माझं. आणि खिचडी आई ना आमच्या ना असं घरच्या तुपातलीच आवडते आणि मी तुपातलीच करते मग. आणि सईपरी पण खाते. छान बनलेच खिचडी, आल्यावर खाऊ सगळे एकत्र. केलीस पेंटिंग? हे बघा 1 वाजले यायला, अर्धा तासात.
आई थोडं राहिलंय, राहिलं थोडं.
असं ते काही नाही, प्रयत्न करतेस हेच महत्वाचं आहे.
पेरू खाल्ले, बोर खाल्लं.
बोरा कच्ची होती, कच्ची.
आई आई दीदीनं 3 पेरू खाल्ले, मी 3 खाल्ले, अजून आंबे, अजून 11 आणले, अजून 11, 12, 13 आणले.
आ मग घरी आणायच नाही का तोडून? आणले का? सर काय काय आणलंय बघू आजीनं. चला जेवण करूया, भूक लागली आहे. हे बघा आईनं बरंच रान मेवा आणलाय आणखीन.
आई आम्ही दोघांनी काढले.
कुठल्या करड्याची भाजी कुठून आणली?
आपली हरभऱ्यातली म्हणून तर
आपल्या
अरे बापरे,
बरं वाटत होतं ते.
मी आणि आजीनं काढली.
हा का लक्ष दिलं नाही का?
मी शेंगा आणि ही काढल्या.
Very good. दुपारचे जेवण झाल्यानंतर भांडी असं जमा करून ठेवले, घासलेली नाहीये.
खिचडी केली होय पोरीने.
खिचडी केली बघा मी उठोस तर.
आणि तो मायला सांगितलं म्हणजे.
अरे बापरे. तर पोरीनी बघा दोघीने मिळून अशी भाताची खिचडी केली. माझं काम वाढवलंय, हे बघा काम वाढवलंय. आणि साईला तूप आणि चटणी छान लागते. तर त्यांची खिचडी कशी झाली बघू. हे बघा सगळं कसं केलंय घर. फक्त किती एक 15-20 मिनिटं मी माझं थोडंसं यूट्यूबचं काम करत होते. बघू हे बघा यम्मी खिचडी तयार. रात्री बघितले वाटतं दोघींनी आई कशी करते कशी नाही.
आई सगळं ती मीच टाकले प्रमाण.
हा व्हेरी गुड व्हेरी गुड.
काय
पण असं जास्त गॅसच्या जवळ जायचं आई नसताना तर जायचंच नाही.
नाही, जास्त सगळं मी बघितलं.
गॅस वय मग बरं आहे. हे बघा एकामेकाला सपोर्ट केलाय ह्यांनी. हा खावा. चांगली झाले का? शिजले का?
सायली केले.
संध्याकाळचे वाजलेत 6:30 वाजत आले. तर हे पण आले आत्ताच मळ्यातनं. आणि दिवाबत्ती वगैरे करून झालं. दिवाबत्ती केलं की अगदी फ्रेश असं वाटतंय. आणि सईपरी ना एका बड्डेला चालले, दोघेही तयार होत आहेत. तर आमंत्रण होतं मलाही, पण का जायची इच्छा नाही. म्हटलं चला सईपरीलाच पाठवावं. फराळाची तयारी करायची, बटाट्याचा रस्सा आणि रात्री <laughs> आईनं कसं गोळ्या वगैरे असतात ना, तर एक किंवा दोन आपली वरीची भाकरी करणार आहे. पोटभरीचं थोडंसं आईनं थोडंसं पोटात जेवण जाईल. आणि दोघींचा पण लुक दाखवते सईपरीचा. आणि बघा आज दिवस पूर्ण असाच गेला. कसा गेला तुम्हाला सांगते. एक तर सईपरीची ती काय काय बनवून खायचं आणि घरातलं पसारा बोलायचं काम नाही, आणि बागेतलं पण साफसफाई असते. आणि दुसरी गोष्ट आज अष्टमी असल्यामुळं तर दिवसभर बघा दर्शनासाठी बाहेरून पण लोक येतात आणि आपल्या गावातले पण येतात. तर घरी ये जा ये जा बायकांची दिवसभर बोलणं, चहा पाणी हळदी कुंकू दिवसभर अगदी. तर आत्ताच बघा एक आत्या आलेल्या, तर त्याही परगावचेच आले दर्शनासाठी. एकामेकांच्या घरी जरी पाहुणे आले तर आपल्या घरी येत असतात भेटायला म्हातारी म्हातारी माणसं. तर चला, फराळाचं पण बनवायचं आहे. हे पण आले मळ्यात ना, त्यांचं तिथं फ्रेश होणं चाललं आहे. बटाट्याची भाजीसाठी ना, म्हणजे आपलं फराळच्या शेंगदाणा आणि हिरवी मिरची बारीक करून घेते. आजची ताजी अशी हिरवी मिरची आहे. आणि काय नाही, तुपातला तडका, हे ग्रेव्ही छान परतून घ्यायचं आणि बटाटा आणि शेंगदाणाच कुठं तर ह्याच्यामध्ये असतंय. हे बघा रकमा कसे <laughs> कसे तयार होऊन बसले बघ. तर हे बघा, परिबाई अशी झाले बड्डेसाठी छान तयार. तुझ्याच बड्डेला आणलेलं कपडे आहेत का दीदीच्या बड्डेला आणलेले कपडे आहेत का? दीदीच्या का? आणि दीदी तयार झाली का? दीदी होते इकडं तयार. बघू तू, दोघे सेम घालायचं नाही कपडे. बघू इकडं. सई आणखीन होत्या तयार, तर होऊ द्या. तर किती वाजले? 6:30. तर उपवासाच्या रस्सा भाजीसाठी बटाट्याचे बघा थोडंसं आलं मिरची आणि आपलं शेंगदाणा. तर तुपातच करते मी, छान होते असं तुपामध्ये. हे बघा, एकसारखं परतून घेते, जेणेकरून आपलं ना ते काय ती मिरची असतं ना, त्याला थोडंसं कच्चापणा जातो आणि जास्तीचं तिखट पण लागत नाही. आणि ते एक वेगळं स्मेल येतं बघा कच्च्या मिरचीचं, तसं पण काही येत नाही. आणि आल्यानं थोडं कसं टेस्ट वाढते. तर आमच्या आई ना आमसूल घालतात. तर आम्ही जेव्हा कोकणात जातो ना तेव्हा तर फिरायला, तेव्हा ह्यांचं तर वर्षातनं 2 वर्षातनं एकदा असतंय, त्यावेळेस आमसूल आणतात. तर आमसूल एखादी दोन टाकलं आमसूलचे जे कोळ, तर त्याच्यानं पण टेस्ट छान येते थोडीशी. तर हे बघा, मिक्सरचं भांडं आपलं असं खंगाळून, तर गरम पाणी पण घ्या, गार पण घ्या, कसंही घ्या, छानच होते आमटी. आणि बस, आता ह्याच्यामध्ये वेगळं मी शेंगदाण्याचं दाणे काही टाकणार नाही. आणि बाहेर सई आणि परी तयार होऊन बसल्या आहेत. तर माझी एक जाऊबाई येणार आहे शेजारची, तर त्यांच्याबरोबर जाणार दोघी बड्डेला. तर दोघांचे वाट बघत बसलेत बघा आईना घेऊन. आणि थोडंसं मीठ. तर चला, उपवासाच्या आमटी तर मी तर अशी करते, प्रत्येकाची थोडी थोडी पद्धत वेगळी असते. आता भाकरी करून घेते दोन. बघा किती छान असं कट आलंय आपल्या रस्स्याला, बघा एक नंबर. तर तेलाचा वापर काहीच केला नाही, तुपाचा. तर म्हटलं चला गरम गरम आहे तर आपल्या आईना द्यावं खाण्यासाठी. तर आईना कसं थोडंसं आणखी खोकल्याचा त्रास होतोय, मग औषधं वगैरे आईना घ्यायचं असते, त्यामुळे म्हटलं आईना गरमागरमच द्यावं खायला. हे बघा, यम्मी एक नंबर. चला आईला देऊन येते. आणखीन एक भाकरी करायची आहे. मग सगळा माझा स्वयंपाक संपला. ह्यांचं जर बोललं तर गावात एकाचा वाढदिवस आहे ना, मग सई परी हे सगळे जायचं, तिथे जेवायला राहिलो आम्ही दोघे. तर असं आहे बघा आजचं छान फराळ. आई, रात्रीचे वाजलेत बरोबर 11:15.
आणि रात्रीचं आहे बघा वातावरण पूर्ण आहे असं. आणि लकी बघा आपला झोपलाय. लकू <laughs> लकीचे डोळे चमका लागलेत. माझा यायचं ना लवकरच फराळ झालं होतं बघा, ह्यांना झोपेतनं उठवलंय. तर 12 वाजता बरोबर फुलं पडतात, भरपूर अशी गर्दी असते. तर दरवेळेस मी कीर्तन ऐकायला जात असते पुढं, तर ह्या वर्षी नाहीच गेली. तर सई परी आई हे गेलेत बघा पुढं. तर म्हटलं मी मागून येते, कारण की मागचं पण थोडंसं आवरायचं असते. लकीला चपातीचं वगैरे टायमिंग द्यावं लागतंय. म्हटलं थोडंसं उशिरा जावं. आणि थंडी पण थोडंसं म्हणजे थंडी मला वाजतच होती, त्यामुळे म्हटलं नकोच टायमिंगला. तरी पण 11 वाजले, तरी पण 1 तास मला बसावं लागणार आहे. 12 वाजता फुलं पडतात, फुलं टाकली की मग मंदिर अगदी मोकळं होते, आणखीन एकदा दर्शन होते. आज इतकी गर्दी असते ना, भरपूर अशी गर्दी, अक्षरशः कीर्तन ऐकायला सुद्धा जागा नसते. सध्या सुद्धा माझं अंग कुडकुडा लागला, एवढी थंडी आहे, कारण की थंडीमध्ये तोंड धुतल्यामुळं. तर चला, तर <laughs> निघतो आता. बरोबर 11:15 वाजता आलेत, तर 12 वाजता फुलं पडतात. आणि तुम्हाला दाखवते आमचं कसं म्हणजे आपलं नाथबाबाचा जयंतीचा सोहळा कसा असतोय. तर चला जाऊ. कशी झोप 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 शाने, झोप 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 झोप. थंडीत म्हणून सुद्धा झोपली. लॉक घेतलं का? हा मीच लावू.
गावात आल्या आल्या थेट मंदिरात गेले, कारण की बरंच इतकी गर्दी होते ना, कारण की आता पाळण्याचा टायमिंग झालेला आहे. तर बरेच बाहेर अशी गर्दी होती भजन कीर्तन ऐकण्यासाठी. तर गाव भागात ना सभामंडप असतं बघा, तर अशा पद्धतीचं कुठे जागा मिळते ते सगळे बसलेले आहेत, बायका पुरुष मंडळी. तसं जर बघायला गेलं ना, ह्या वर्षी थोडीशी मला लोकसंख्या कमीच वाटली, का देव जाणो हे मला माहिती नाही. मला वाटतं थंडीमुळं पण असं झालं असणार आहे. पण इतकी गर्दी असते ना, तरीही बरीच लोकं होती. तर माझ्या मते 300-350 तर लोकं असतील बघा, ह्याच्यापेक्षा जास्तच असतील. तर माझ्या बघण्यात तर एवढं आलेले. दर्शन घेतलं, दर्शन घेतल्यानंतर आतच बसले, कारण की करेक्ट 12 वाजता येथेच फुलं पडतात. बाहेर जे महाराज आहेत त्यातून त्यांची सांगता केलेली असते का, लगेच जी काही बाहेर मंडळी बसलेले असतात का ते आतमध्ये येतात, मग सगळी जागा निघून जाते. आणि माझे गोड सबस्क्रायबर इतकं भेटले ना, बरेच सबस्क्रायबर भेटले मला. तर मंदिरातच गप्पा मारणं चालू आहे. ज्याचे नवसं असतात, ज्याची कामे झालेली असतात, हे बघा अशा प्रकारे आजच्या दिवशी पेढे लाडू ज्याला जे काय वाटेल ते सगळे वाटत असतात. आणि अक्षता सुद्धा वाटायचं चालू आहे पोरांचं. अक्षता म्हणजे बघा आपले झेंडू फुलांचे, शेवंतीचे फुलंच. तर अशा पद्धतीने पेढे वाटायचं पण चालू आहे. तर कोण पाळणा झाल्यानंतर जसं की बघा 12 वाजता फुलं पडतं ना, तर त्यावेळेस आपलं प्रसाद वाढतात. तर कोण त्याच्या आधीच वाढतं. काय होतं एखाद्या वेळेस लांबचे जे लोक आलेले असतात ना, तर फुलं पडले की लगेच निघून जातात, कारण की रात्र झालेली असते आणि ते म्हणजे त्यांना पल्ला गाठायचा असतो रात्रीचं. इथं आमच्या <laughs> खूप दिवसांनी भेटलेले सबस्क्रायबर वगैरे असतात, पाहुणे असतात, त्यांच्याशी गप्पा वगैरे मारणं चालू आहे. तर हे बघा, तर फुलं पडायचं आहेत ना, तर सगळ्यांना छोटे छोटे मुलं इतके उत्साही असतात ना, खरंच बाई त्यांना मानायला पाहिजे सगळ्या गोष्टी वेळेवर तिथल्या तिथंच. तर आमच्या इथे ना
फुलं पडली रे पडली, लगेच दुपारती चालू असते. नेमकं तुम्हाला सांगू का, फुलं पडायच्या वेळेस मोबाईल ऑन करायला <laughs> गडबडच झाली, गर्दी होती, काही हरकत नाही. फुलं पडल्यानंतर लगेच बघा नाथबाबाची धुपारती असते. तर धुपारती खरंच खूप ऐकण्यासारखी आणि बघण्यासारखी असते. तर अंगावरती अक्षरशः असे शहारे येतात. तर खूप छान अशी पद्धत आहे बरं का कालभैरवनाथाची धुपारतीची. तर आरती खूप मोठी असते, मला तर ती आरती येत नाही बिलकुल, पण तो एक तो ढोलचा तो नाद एक सूर असतो ना, अगदी व्यवस्थित ऐकायचं. ऐकल्यानंतर तुम्ही पण एकदा लक्ष द्या, ज्ञानगा तुकाराम ज्ञानगा तुकाराम असं मला तरी असं फील असं ऐकायला येतंच. ते ऐकायला कानावरती पडलं ना शब्द, ते ढोलचा आवाज खूप खूप छान असं वाटते. बघू शकता गाभारा अगदी फुल्ल भरलेला आहे. इतकी थंडी होती पण बरेच म्हातारे बायका म्हणा, परत छोटे छोटे मुलं बरेच आलेले. फुलं पडल्यानंतर बघा लगेच बाहेर आतिषबाजी चालू झालेली आहे. खूप छान वाटत होतं आतिषबाजी वगैरे बघायला मस्त. आतिषबाजी झाली की म्हणजे सगळ्यांना समजतं की हा बाबा फुलं पडली नाथ बाबाचे. तर हे बघा भरपूर अशी फुलं पाळण्याजवळ इथे येऊन बसलेलं आहे. दुपारची चालू झाल्या आहे. जे काही भक्त लोक आहेत. तर हे बघा सगळे एका साईडला उभा राहिलो, कारण की आमचे जे गुरु दादा असतात ते गाभाऱ्यातून बाहेर जातात, बाहेरून आत, त्यांचं काहीतरी प्रोसेस असतं ते करून घेतात. हे बघा सकाळी जे विद्युत रचनाचं काम चालू होतं किती सुंदर असं केलेलं आहे, दिसायला पण एकदम भारी.
नाथबाबाची दुपारती झाली, आरती झाली. ज्याला आतमध्ये जागा मिळाली नाही, जसं की आमच्या आई बघा, आईना आतमध्ये जागा मिळालीच नाही, कारण की आई पहिला आलेले होते ना, मी मागणं येऊन जागा पकडली आतमध्ये. काही हरकत नाही, शेवटी दर्शन घेणे हे महत्त्वाचं आहे. आपले नाथबाबा कुठे जात नाहीत, आलेगावातच राहणार आहेत. निवांत दर्शन घेतलं तरी पण चालतंय. पण असं एक माझं एक म्हणणं आहे बघा, ज्या दिवशी कुठल्या देवाची यात्रा किंवा जयंती किंवा उत्सव असतं त्या दिवशी मात्र ते देव जागृत असतात असे म्हणे. तर त्या त्या दिवशीचा मान केले कशासाठी, त्या त्या दिवशीच त्या त्या देवाचं दर्शन घेतलं की ते बरं असतंय. तर इथं बघा पाळण्याचा कार्यक्रम चालू आहे. म्हटलं चला आपलं पण हात लागायला पाहिजे देवाच्या पाळण्याला. आणि देवाचा पाळणा झाला की लगेच बघा लोक निघू लागतात. आणि ज्याची नवसा असतात, मगाशी तुम्हाला बोलल्याप्रमाणे बघा तुम्ही प्रत्येकाच्या हातात काहीतरी काय आहे वाटप करण्यासाठी. ज्याची नवसा असतात ते आजच्या दिवशीच वाटतात, आजच्या एक दिवशी वाटतात आणि चैत्र महिन्यात अष्टमी दिवशी आणि पालखी दिवशी एक वाटतात. अष्टमी दिवशी कमी पण पालखी दिवशी एक वाटतात बघा. ते छान वाटतंय, मस्त वाटतंय. कोण लाडू देतंय, कोण हे देतंय आणि सगळे आपुलकीने घ्यायला जातात. यात्रेचं स्वरूप आलेलं आजच्या दिवशी हे बघू शकता, किती छान असं परिसर आहे देवळाचा.
तर गार गार थंडीत यायला घरी यायला 1 वाजले. बरेच असं तिथं सगळे बसलेले होते. म्हटलं चला घरी. परी रडत होते, तिला उसवळा लागलं होतं, भरपूर उशीर ती जागली ना त्यामुळं. तर मी परी हे आले, बाकीचे या लागलेत. तर बऱ्याच जणांची गाठभेट पडते, दूरवरचे पण लोक येतात ना. तर चला आजचा ब्लॉग कसं वाटला हे मात्र कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. बरेच असं पेढे वगैरे वाटत होते, मी लगेच आले ना. तर चला गुड नाईट. आणि आजचा व्हिडिओ कसं वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगाच सांगा. आणि चॅनलवरती कोण नवीन एका व्हिडिओ तर बघतच राहा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.